काय शिकायचे? शब्दांचा खेळ. शब्द खेळ. काय शिकायचंय?
शब्द.
शब्द खेळ. आधी पण आपण शिकलेलो आहे, पण आधी आपण फळ्यावर प्रॅक्टिस केलेली आहे. आता बघा, आपल्याला काय बोला सगळ्यांनी, काय शिकायचंय? शब्द खेळ. हे बघा, या ठिकाणी अक्षर दिसत आहे.
हो.
बघा, काय अक्षर आहे?
न.
न.
म.
बोला पटापट.
ब. जला.
जू, मो, पो, गो, झो, आ, ख, प, त.
जू. मो. पो. रो. झो. आ. ख. प. त.
आता बघा, इथे आपण हे सगळे अक्षर काय लिहिलेले? अळी अळी दुसरी वेलांटी दिलेली.
अली.
आता आपल्याला याच्यापासून काय तयार करायचे? शब्द तयार करायचे.
शब्द.
आता आपण एक कोणतं पण अक्षर उचलू. बघा, हा, हे बघा, कोणतं अक्षर आहे? जला पहिला उकार.
जुडी.
कोणतं अक्षर आहे? जू.
जुडी.
आता इथून आपण एक अळी घेऊ. वाचा सगळ्यांनी, काय झालं आता हे शब्द?
जुडी. जुडी.
व्हेरी गुड. काय झालं?
जुडी.
जुडी. बघा, इथं घेतलेलं आपण. बघा, आता इथं लिहिलं आहे. पहिलं अक्षर काय आहे?
म.
मा. काय पहिलं अक्षर?
माळी.
मा.
माळी.
इथं आहे का बघा बरं. बघा, हा मा घेतला आपण इथं. हे बघा, इथं मा घेतला आणि आपण याच्यातून इळी घेतला, अळी.
माळी.
काय झाला तयार?
माळी.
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 हा माळी शब्द तयार झाला. हा, आता बघा, हा कोणता शब्द आहे? हो, होळी.
हो. होळी.
आता आपण होळी शब्द तयार करू. बघा, हा कोण तयार करताय? चला.
मी करतोय.
हा, चला. आता हो घ्यायचा आपल्याला, हो शोधायचा. इथं आहे का कुठे हो? लिहिलाय का आपण?
नाही.
नाही लिहिलाय का? बरं, ठीक आहे. आपण दुसरा शब्द तयार करू तोपर्यंत. बघा, पो.
हो.
पो पण आपल्याला इथं बघू, पो आहे का इथं?